नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता ठाण्यात आहोत आणि एका अतिशय उत्तम सोहळ्याला आम्ही उपस्थिती लावली आहे. महाकेळवण आम्ही अटेंड केलं आणि तीन ज्या झी मराठीच्या सिरियल आहेत त्याचं हे एकत्रित महाकेळवण आहे आणि त्यातली पुन्हा कर्तव्य आहे ही जी मालिका आहे त्याची लीड पेअर आत्ता माझ्याबरोबर आहे अक्षय म्हात्रे आणि अक्षया हिंदाळकर. तुमच्या दोघांचं खूप स्वागत. आम्ही आत्ता जो कार्यक्रम बघितला तो अतिशय छान होता आणि केळवणही आम्ही अटेंड केलं. तुम्हालाही स्वतःला म्हणजे आम्ही बघितलंच तुम्ही काय काय आस्वाद घेतलाय. तुला कुठला पदार्थ त्यातला जास्त आवडला केळवणात?
मला एकतरी पंगतच खूप आवडली आहे आणि जेवण जरा माझ्या आवडीचं असल्यामुळे मला सगळं आवडलं. मला पुरणपोळी आवडते, पुरी भाजी आवडते, डाळ भात आणि तूप आवडतं, आमरस आवडतं. अशी कुठलीच गोष्ट
चुकीचा प्रश्न विचारला तुम्ही. काय नाही आवडत हे विचारलं असतं तर पण लवकर उत्तर
असं ते
हो.
मिळालं असतं.
सो एकंदरीत माझ्या सगळं माझ्या आवडीचे पदार्थ हे पंचपक्वान्न माझ्या आवडीचे होते आणि मी सगळं ताट असं एकदम व्यवस्थित संपवलंय.
बर, आता तू म्हणाला सगळं ताट भरलेलं होतं. आता तू तुझी लिस्ट सांग तुझ्या आवडती आणि तशी नावं आपण उतरत उतरत येऊ.
नाही, मला तर सगळंच आवडलं. Everything was very good, but सगळ्यात आवडीचं म्हणजे आमरसपुरी. I loved it.
Okay, आणि त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर म्हणायला गेलं तर पुरणपोळी, त्यानंतर मसाले भात, and the list goes on.
खूप छान. आणि मला तुला विचारायचं असं दोघांनाही हा प्रश्न आहे. आपण cinema, Hindi cinema, Marathi cinema, सिरियलमध्ये लग्न बघितली आहेत, केळवण हा नवीन कॉन्सेप्ट आपण आता बघतोय. तुम्हाला स्वतःला जेव्हा हे कळवण्यात आलं की असं काहीतरी कॉन्सेप्ट आहे आणि ती करायची आहे, किती एक्साइटमेंट होती तुम्हाला?
एक तर मला माहीत नव्हतं, एक केळवण आहे हे माहीत होतं, पण त्या इतक्या सुंदर पद्धतीने राहणार आहे किंवा इतका मोठा आणि इतका सुंदर सोहळा होणार आहे याची कल्पना नव्हती. त्यामुळे हे खूपच म्हणजे मी आता इथून जाताना खूप सारे चांगले एक्सपिरियन्सेस घेऊन चालले आहे.
ओके,
आणि जेव्हा आपल्याला आपल्याला माहीत नसताना अनाहूतपणे आपल्याबरोबर काहीतरी बेस्ट घडतं ना, सो तो एक्सपिरियन्स मला वाटतं शब्दात सांगण्यासारखा नसतो.
नाही, माझ्याकरताही सेम होतं, बट ऑनेस्टली हे खूपच नवीन आहे आणि मी याच्या आधी कधी ऐकलं नव्हतं की असं केळवण हा प्रकार आपण बघतोय.
तुझं?
तर I am very happy की ह्याचं पार्ट आम्ही आहोत आणि त्याच निमित्ताने आम्ही काही लोकांशी आमची भेट झाली, त्यांचा प्रतिसाद आम्हाला मिळाला. तर या खूप छान होतं.
ओके, तुम्ही वैयक्तिक आयुष्यात लग्न समारंभ, केळवण अटेंड केले, मोस्ट मेमोरेबल असं काही लक्षात आहे तुमच्या पर्सनल लाईफमधलं?
हो, म्हणजे I think माझे तीन केळवण झाली होती माझी. हो, हां.
बर,
तर माझे सगळे, मी तेच आधी पण बोलत होतो, माझे वार पकडून होते, बुधवार, शुक्रवार, रविवार.
ओके, हा
तर मग कधी मटन, कधी चिकन, <laughs> माझं जरा नॉनव्हेज केळवण होतं. तर आज मला असं सात्विक जेवण मिळालंय, तर हो, ह्याचाही खूप छान लाभ घेतला आहे.
हा, ओके, तू काय सांगशील?
<clears throat> एकतर माझ्यासाठी केळवणच हे मी पहिल्यांदाच केळवण करते, म्हणजे मी मैत्रिणींचं केळवण किंवा असं कुठेच कधीच गेले नाही आहे. सो माझ्यासाठी हे माझ्या आयुष्यातलं मी एक्सपिरियन्स केलेलं पहिलं पहिलं केळवण आहे. त्यामुळे मी खूप खुश आहे आणि मी खूप आनंदाने व्यवस्थित पोटभर जेवली आहे.
ओके, बरं, तुमच्या दोघांच्या केमिस्ट्रीबद्दल काय सांगशील? तर प्रत्यक्ष शूटिंगच्या वेळेचा एखादा आठवण किस्सा.
कसं आहे की आम्ही एकमेकांना खूप आधीपासून ओळखतो, तर आमची मैत्री तशी खूप घट्ट आहे आणि या शोमध्ये अजून घट्ट झाली इनफॅक्ट. तर आम्ही ऑफ स्क्रीन आम्ही खूप मस्ती करतो, पण आमचे अजून सीन्स मस्तीवाले नाही आहेत. आम्ही खूपच असे मॅच्युअर आणि ठहराव आहे आमच्या सीन्समध्ये.
सिरियस.
तर हां, तो एक कम्प्लीट कॉन्ट्रास्ट आहे आमचा ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन आमच्या मैत्रीमध्ये.
आणि हिची आम्ही एक फार वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट बघितली उखाण्याची, ही नुसती हसत होती. तर हिच्या काय म्हणजे काय सांगशील, ही सेटवरही तेवढीच धमाल असते काय, त्याच्याबद्दल काय सांग?
नाही नाही, आम्ही डॉक्टरांनाही दाखवलंय, पण त्यांनाही काही उपाय अजून सापडला नाही आहे. तर हो, काय आता
तो जर व्हिडिओ आपण दाखवला ना तर खरंच तू म्हणशील त्याला अर्थ अर्थ प्राप्त होईल.
हो हो, पण त्यांच्याकडे काही उपाय नाही आहे, पण आम्ही प्रयत्न करतोय की लवकरात लवकर बरी व्हावी म्हणून.
बरं, आम्हाला सांग, तू खरं तू म्हणजे तू हे होतं का तुला काही इन्स्ट्रक्शन होत्या मागच्या टीम कडून की तू 4 वेळा रिटेक द्यायचा आहे?
नाही, काही काय असे रिटेक मला नाही द्यायचे आहेत सगळ्यांपुढे. नाही, थोडं लूप लागतो आणि मनापासून हसणारी मुलगी आहे मी. आनंद आनंद घेते गोष्टींचा आणि मला असं वाटतं की जो जितकं दिलखुलासपणे असतो तो तितका मोकळा व्यक्ती, तो पारदर्शक असतो. त्यामध्ये मागे पुढे काही लपवण्यासारखं नसतं, ती व्यक्ती मोकळी असते. सो मी खूप मनापासून हसते आणि मी हसते तेव्हा माझ्या आजूबाजूची सगळी माणसं हसतात. सो मी एनर्जी देणारी व्यक्ती आहे.
हो ना. आणि जसं हा म्हणाला की तुमची केमिस्ट्री जुनी आहे, ह्याच्याबद्दल काय सांगशील? जे तुला ह्या सिरियलच्या निमित्ताने हा काही नवीन कळला का तुला?
ऑफकोर्स मला सिरियलच्या निमित्तानेच तो नवीन कळला. अदरवाईज एकतर तो खूप चांगला माणूस आहे, मी त्याला कायम म्हणते.
काय कळला नवीन?
तो चांगला मित्र आहे, तो खूप केअरिंग आहे. मला असं वाटतं की त्याच्यातली ही गोष्ट खूप घेण्यासारखी आहे. मी अशी फार उथळ मुलगी आहे, मी खूप मेसी आहे. सो तो ज्या पद्धतीने काळजी घेतो, मी असं पर्टिक्युलर माझं नाही सांगत, तो जनरलच त्याचा वावर खूप चांगला असतो. तो जितका प्रोफेशनल आहे तो तितकाच चांगला मित्र पण आहे तो त्याच पद्धतीने.
बघ किती काय काय सांगतीये.
नहीं, बट ये सच्ची बात बता रही हूँ और मैं उसको हमेशा बोलती हूँ कि वो मुझे बहुत अच्छा लगता है क्योंकि वो मेरा सबसे अच्छा दोस्त बन गया है लेट आणि जेन्युनली मला आवडतं सजेशन्स आणि ॲडवाईस ऐकायला, तर तो आहे.
छान. तुला ह्याच्यातली कोणती गोष्ट आवडली?
<laughs> नाही नाही नाही, खरंच म्हणजे तिचं ते म्हणजे मी जसं थोडंफार शांत आहे आणि ही खूपच बबली आणि कॉन्स्टंटली बोलणारी अशी व्यक्ती आहे. तर कधी कधी I think ते गरजेचंही असतं, नाहीतर माझ्यासारखा व्यक्ती गोष्ट आणि रूम खूपच सिरियस करून ठेवतो. तर असं बॅलन्स असणं खूप गरजेचं आहे, which keeps the environment fun and happy.
आणि मला त्याच्याबरोबर बोलायला, गप्पा मारायला, वेळ घालवायला खूप आवडतं. तो जनरलच समजा आता एखादा प्रश्न त्याला विचारला तर ते एका प्रश्नाचं खूप मोठं उत्तर त्याच्याकडे असतं. तो तो मला खूप गोष्टी सांगतो. मग एक लिंक लागली, समजा आता आपण XYZ एक शब्द किंवा सुगंध, तर ते सुगंधावरती तो मला फुलांची नावं सांगेल आणि तिथून पुढे आम्ही भलत्याच तिसऱ्याच ठिकाणी असू. मग आम्ही कदाचित प्रदेशात वगैरे गेलेलो असू असं.
बरं, एक शेवटचाच प्रश्न. या मालिकेचं शीर्षक पुन्हा कर्तव्य आहे. तुझ्या आयुष्यात कर्तव्य म्हणून केलेली कोणती गोष्ट तुझ्या लक्षात आहे? आठवतीये काही?
नाही, कारण कर्तव्य म्हणून नाही.
असं कर्तव्य म्हणून?
I think आता डे टू डे लाईफमध्ये बघायला तर आपण म्हणजे मी कामाला येतो हे माझं कर्तव्य आहे. मी घरी जातो, बायकोसोबत जेवतो, गप्पा मारतो, माझं कर्तव्य आहे. मी आई वडिलांशी फोनवरती 5 मिनटं गप्पा मारतो, बोलतो त्यांच्याशी, कसे आहेत, काय आहेत, ते माझं कर्तव्य आहे. So I think my day to day routine मधल्या, yeah.
तेच कर्तव्य. तू काय सांग?
अक्षय जसं म्हणाला की आपण आपल्या माणसांसाठी जे करत असतो, दिवस रात्र झटत असतो आणि आपली माणसं आपल्या टुवर्ड्स जे करत असतात, जे प्रेम त्यांचं असतं आणि जे कर्तव्य, जी जबाबदारी असते, तर मला वाटतं की तेच आपण कर्तव्य पार पाडत असतो आपल्या माणसांसाठी आणि ते कधीच थांबत नाही. ते मला वाटतं ते कंटिन्यू चालत आपण आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण आज तुम्ही तुमचं काम करताय, आपण सगळ्या आपापल्या गोष्टी खूप मनापासून आणि प्रामाणिकपणे करत असतो. सो हेच कर्तव्य आहे I think आत्ता जे आम्हाला कळलं आहे.
खूप छान. मला वाटतं की आज एक खूप छान आनंद देणाऱ्या सोहळ्याला आम्ही उपस्थित राहिलो, ह्याचाही आम्हाला आनंद आहे. आणि पुढच्या आठवड्यात खूप काय काय घडणार आहे तर ते पाहण्यात आम्ही सुद्धा उत्सुक आहे प्रेक्षकांबरोबरच.
Right,
तुम्हाला दोघांना Taranganतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you, thank you.
धन्यवाद.